आज आपण अशा घटना बघणार आहे ज्यामध्ये मानवनिर्मित गोष्टी कशा जीव घेण्या ठरू शकतात. पण स्टोरी सुरू करण्यापूर्वी जर तुम्हाला भयानक, विचित्र आणि रहस्यमय घटना स्टोरी रूपात बघायला आवडतात तर तुम्ही अगदी बरोबर चॅनलवरती आलाय. आम्ही तेच सांगतो आणि आठवड्यातून एक ते दोन स्टोरी अपलोड करत असतो. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. पण जेव्हा माझे व्हिडिओ अपलोड होतात तेव्हा वेळ काढून माझ्या व्हिडिओंना नक्कीच प्रतिसाद द्या. तुमचा प्रतिसाद आम्हाला ताकद देऊन जातो. चला तर मग सुरू करूया आजची स्टोरी. त्रेसष्ट वर्षाचा कर्ट केझर जो शेतकरी होता त्याच्याकडे कौशल्य होतं, ते म्हणजे मशीनचा वापर करून आणि मशीनमध्ये काहीतरी अतिरिक्त तांत्रिक बदल करून स्वतःची नेब्रास्का अमेरिकेमध्ये असलेली पंधराशे एकर जमिनीची आधुनिक पद्धतीने शेती करणं. दोन हजार एकोणीसच्या हिवाळ्यात जेव्हा जमीन संपूर्ण बर्फाने झाकली गेली होती तेव्हा कर्ट त्याच्या ग्रेन ऑगर खाली असलेलं भांड पूर्णपणे भरून ठेवण्यासाठी काहीतरी करण्याचा विचार करत होता. त्यामुळे त्यांनी काय केलं तर त्यांनी एक बदल केला. तर ग्रेन ऑगर म्हणजे काय, तर धान्य ओढून घेण्यासाठी असलेला मोठा फिरणारा मेटल स्क्रू, ज्याचं काम असतं धान्य एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती ट्रान्सफर करणं. म्हणजे ग्रेन ऑगर कसं काम करतं तर मोठ्या भांड्यामध्ये धान्य साठवून ठेवलं जातं आणि जेव्हा आपल्याला धान्य त्या भांड्यामध्ये टाकायची गरज असते तेव्हा तो मोठा मेटल स्क्रू जोरात एका बाजूने खाली ठेवलेल्या भांड्यातून धान्य ओढून घेतो आणि दुसऱ्या दिशेला असलेल्या मोठ्या भांड्यामध्ये ते धान्य भरत राहतो. म्हणजे हे ऑगर मुळात फिरणारा एक मोठा स्क्रू असतो आणि त्याची एंट्री असलेली बाजू उघडी असते, पण त्याच्यावरती एक सेफ्टी जाळी बसवलेली असते, जेणेकरून जी गोष्ट आत ओढली जाणार आहे ती एकदम छोटी असावी, ज्यामुळे मशीन ऑपरेटरला कुठलाही धोका राहत नाही. कर्टच्या लक्षात आलं जर आपण ती सेफ्टी जाळी काढली तर तो ते भांड पूर्ण भरून खाली ठेवू शकल. आणि आता त्यांनी ती जाळी काढली आणि विचार केला एकदा काम झालं की ती सेफ्टी जाळी आपण परत बसवून टाकू. पण एक गोष्ट झाली की ती जाळी काढल्यानंतर मशीन आता भरपूर फास्ट काम करत होतं. आता भरपूर दिवस तशीच मशीन चालवल्यानंतर तो जाळी लावायचा विसरून गेला होता. आणि आता थोड्या महिन्यानंतर म्हणजेच एप्रिल एकोणीस दोन हजार एकोणीसच्या दिवशी कर्टला थोडं धान्य त्या मोठ्या भांड्यामध्ये भरून ठेवायचं होतं. त्यामुळे त्यांनी ऑगर मशीन चालू केलं, पण त्या मशीनवरती आत्ता पण सेफ्टी जाळी लावलेली नव्हती. आणि जसा तो ऑगरच्या एंट्री पॉइंट पाशी काम करत होता तसा तो अडखळला आणि त्याचा डावा पाय ऑगर मशीनच्या एंट्रीमध्ये पडला. तसा त्याचा डावा पाय जोरात त्या मेटॅलिक स्क्रू मध्ये ओढला गेला तो खाली जमिनीवरती पडायच्या आधीच तो सांगतो त्याच्या डाव्या पायाचा तुकडा पडला होता. पण हेच वाईट नव्हतं, तर आता त्याचा राहिलेला पाय जोरात मशीनमध्ये ओढायला सुरू झाला होता. आता तो मशीन बंद करायच्या बटनकडे पण पोचू शकत नव्हता. तो लगेच त्याचा फोन शोधायला सुरू झाला, पण त्याच्या लक्षात आलं त्याचा फोन शेतामध्ये असलेल्या खोलीमध्येच विसरलाय. त्यामुळे आता त्याला कुणाला कॉल करताच येणार नव्हता आणि त्याच्या आजूबाजूला पण कोण नव्हतं की जो ह्याचा ओरडलेला आवाज ऐकू शकल. कर्टला सुचत नव्हतं आता काय केलं पाहिजे. त्याचं शरीर आता मशीनमध्ये हळूहळू ओढत चाललं होतं. त्याचे स्वतःचा जीव वाचवण्याची भावना इतकी वाढली की तो जोरात स्वतःला जमिनीवरती पाडून हात अडकून त्या मशीन पासून लांब जायचा प्रयत्न करायला लागला. त्याला कसंही करून जगायचं होतं. त्याच वेळी त्याच्या लक्षात आलं त्याच्याकडे खिशात एक छोटा चाकू आहे जो त्याच्याकडे नेहमी असायचा. तो चाकू जवळपास चार इंचाचा होता. तेव्हा त्याला वाटलं तो स्वतःचा पाय कापू शकल, पण त्याला ते खूप लवकर करावं लागणार होतं, कारण की जर त्यांनी त्याचा पाय वेळेत कापला नाही तर ऑगर मशीन मध्ये त्याचा पाय आत ओढत राहिल्यामुळं त्याला कापलेली जागा तशी सोडून परत पाय थोडा मागून कापायला सुरू करावं लागेल. त्यांनी फिरणाऱ्या स्क्रूकडं बारीक लक्ष ठेवलं आणि जसं त्याला जाणवलं की पाय स्क्रूच्या ब्लेडनी थोडा कापला गेलाय, तसा त्यांनी राहिलेला पायाचा भाग जोरात चाकूनी तोडला आणि तसा तो जोरात मागं पडला. तसा तो पोटावरती कलंडला आणि त्यांनी आर्मी क्रॉलिंग म्हणजेच हाताचे कोपरे मातीत घुसून त्याच्या खोलीच्या दिशेने रांगायला सुरू केलं. तसा तो त्याच्या खोलीकडं जवळपास दोनशे मीटर हाताच्या कोपऱ्यावरती रांगत गेला आणि त्यांनी त्याच्या मुलाला फोन करून एकदम शांतपणे जे घडलंय ते सांगितलं की कसा त्याचा ऑगर मशीन मध्ये पाय तुटलाय. कर्टला मदत पोचली, त्याला हेलिकॉप्टर मधून दवाखान्यात नेलं गेलं आणि तिथं डॉक्टरांनी त्याचा राहिलेला पाय वाचवला. या घटनेनंतर कर्टचं भरपूर कौतुक केलं गेलं, पण त्यांनी हे सगळं बाजूला ठेवून प्रॉस्थेटिक पाय लावल्यानंतर त्याचं नवीन आयुष्य सुरू करून शेतामध्ये पुन्हा काम सुरू केलं. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये एक्केचाळीस वर्षाच्या मार्विन हेमायरने कॉलोराडोमध्ये असलेल्या एका छोट्या शहरात जमीन खरेदी केली होती. त्यानंतर पुढचे दहा वर्ष त्यांनी तिथं कपड्याचं दुकान चालवलं. पुढे दोन हजार सालादरम्यान एका सिमेंट कंपनीने मार्विनला त्याच्या जमिनीसाठी विचारपूस केली. त्यांना त्यांचा सिमेंटचा प्लांट बनवण्यासाठी मार्विनच्या जमिनीची गरज लागणार होती. सुरुवातीला मार्विन त्याची जमीन विकण्याच्या विचारात अजिबात नव्हता, पण सिमेंट कंपनी भरपूर जास्त पैशाची ऑफर देत होती. त्यामुळे खूप चर्चा केल्यानंतर मार्विनने त्यांच्या ऑफरवरती शिक्कामोर्तब करायचं ठरवलं.
पण त्याच वेळी झोन कमिशनने सिमेंट कंपनीला सांगितलं की हा प्लांट बांधण्यासाठी मार्विनची जागा खरेदी करण्याची काहीच गरज नाहीये. कंपनीचा प्लांट मार्विनची जागा न घेता सुद्धा पूर्ण केला जाऊ शकतो. कंपनी खुश होती, पण मार्विन दुःखात गेला होता. त्यांनी ही जमीन विकून आलेल्या पैशातून खूप काही महागड्या गोष्टी खरेदी करायची स्वप्न पाहिली होती. आता कंपनीच्या मार्विनची जागा खरेदी न करण्याच्या निर्णयामुळं मार्विन बदला घेण्याच्या भावनेत ह्या होणाऱ्या प्लांटवरती कोर्टामध्ये सारखी केस दाखल करायला सुरू झाला होता. पण त्याची केस नेहमी रिजेक्ट केली गेली आणि एक वर्षाच्या आतच हा सिमेंटचा प्लांट मार्विनच्या जागेच्या बाजूला बनून तयार झाला होता. आता काही वर्षानंतर चार जून दोन हजार चारच्या दुपारी त्या शहरात सगळ्यांना भरपूर मोठे आवाज यायला सुरू झाले, जसं कुठून तरी एखादं वादळ या शहराकडे येते. तेव्हा शहरामधले सर्वजण बाहेर येऊन कशाचा आवाज येतोय हे बघण्याचा प्रयत्न करायला लागले. तेव्हा ते घाबरले, कारण की एक पूर्णपणे सशस्त्र वाटणारा बुलडोझर शहरामध्ये घुसला होता. बुलडोझरचा वरचा, पुढचा, मागचा सगळे भाग मोठ्या लोखंडी पत्र्यांनी झाकले होते. बुलडोझरवरती काही काही जागी पत्र्याचा आकार एका फुटापेक्षा जास्त होता. अतिशय सावकाश चाललेला तो बुलडोझर रस्त्याचे मोठमोठे भाग खोदत चालला होता. हा बुलडोझर कोण चालवते हे सांगणं शक्यच नव्हतं, कारण की बुलडोझरला एकही खिडकी ठेवलेली दिसत नव्हती. सांगायचं झालं तर आतमध्ये असलेल्या व्यक्तीने मुद्दामून बुलडोझर असा डिझाईन करून घेतला होता की त्याला खिडकीची गरजच नव्हती, कारण की त्यांनी बुलडोझरच्या बाहेरच्या दिशेला जागोजागी कॅमेरा लावले होते, जेणेकरून त्याला बाहेरची प्रत्येक हालचाल आतमध्ये स्क्रीनवरती बघता येईल. शहरातली लोक घाबरून घरात पळाली आणि त्यांनी तिथले इमर्जन्सी नंबरवरती फोन लावला. जवळपास पुढचे दोन तास हे हल्ला करण्यासाठी घरी बनवलेला हत्यार शहरामध्ये अक्षरशः तांडव करत होता. जवळपास या बुलडोझरने शहरामधल्या मोठमोठ्या तेरा बिल्डिंग उद्ध्वस्त करून टाकल्या होत्या आणि त्यामध्ये पहिले उद्ध्वस्त केलेली बिल्डिंग होती सिमेंटचा प्लांट. ते झाल्यानंतर तो बुलडोझर टाउन हॉलकडे वळाला, त्याच्यानंतर बँकेकडं, पुढं पोलीस स्टेशनकडं, न्यूज प्रेस असलेल्या बिल्डिंगकडं आणि सगळ्यात शेवटी शहराचे पूर्वी मेयर असलेल्या नेत्याच्या घराकडे वळून त्यांनी या बिल्डिंग संपूर्ण उद्ध्वस्त करून टाकल्या होत्या. पोलीस त्यांच्या मोठ्या गाड्या घेऊन बुलडोझरला एखाद्या जागी अडकवण्यासाठी खूप प्रयत्न करत होते, पण तो बुलडोझर सगळ्या गाड्या सहज उडवत चालला होता. त्याच्यानंतर पोलिसांनी शहराची आर्मी तिथं बोलवली. त्यांनी सुद्धा आधुनिक हत्यारं वापरून बुलडोझर थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्या त्या लोखंडाला आरपार सुद्धा करू शकले नाहीत. पण शेवटी बुलडोझरचा एक भाग एका जागेमध्ये अडकला, त्यामुळे बुलडोझर थोडा उचलला गेला आता बुलडोझर काहीच हालचाल करू शकत नव्हता आणि थोड्या वेळातच बुलडोझरचं इंजिन शांत झालं. तिथून पुढं आर्मीला त्या किलडोझरचा लोखंडाचा एक भाग काढण्यासाठी सात तास लागले. त्यानंतर जेव्हा त्यांनी आतमध्ये बघितलं तर तो बुलडोझर चालवणारा व्यक्ती होता मार्विन, पण त्याने लगेच स्वतःला गोळी मारून स्वतःचा जीव घेतला होता. मार्विनने जवळपास गेली दीड वर्ष या बुलडोझरला किलडोझर करण्यासाठी घालवली होती, जेणेकरून तो त्याचा भयानक बदला शहरामधल्या झोनिंग कमिशन आणि सिमेंट प्लांट सोबत घेऊ शकेल. सुदैवाने मृत्यू झालेल्यामध्ये मार्विन एकटाच होता, पण मार्विनने मरण्यापूर्वी शहराचं जवळपास साडेपाच करोड रुपयाचं नुकसान केलं होतं. चला, आजच्या पुरतं इतकंच होतं. या स्टोरी नक्कीच तुम्हाला इंटरेस्टिंग वाटल्या असतील, त्यामुळे लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर माझ्यापर्यंत पोहोचायचं असेल तर माझे सोशल मीडिया हँडल्स डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केले आहेत, तिथे तुम्ही तुमच्यासोबत घडलेल्या घटना सुद्धा शेअर करू शकता. तुम्हाला पुन्हा बघण्याची इच्छा व्यक्त करतो आणि नक्कीच पुन्हा भेटू. धन्यवाद.